नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा Chota pudhari घनश्याम दरोडे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, काल आपल्यामध्ये आणि पाकिस्तानमध्ये जी मॅच झाली, आपल्या खेळाडूंनी पाकिस्तानला जी धूळ चारली त्याबद्दल त्यांचं सर्वांचं मी खेळाडूंचं मनापासून आभार मानतो. आणि पाकिस्तान हजार बाऱ्या cricket खेळताना आता आपल्या खेळाडूंबरोबर विचार करेल, कारण त्यांना माहिती आहे एकदा ज्याला हार पचवता येते त्याला विजय सुद्धा पचवता येतो. पण मित्रांनो, खेळ मी काल एक वाक्य बोललेलो की जिंकलो तरी इतिहासच होणार आणि हारलो तरी इतिहासच होणार. पण कसं आहे, काल जास्त बोलायचं नव्हतं, कारण काल आपली cricket स्पर्धा होती आणि मग त्यामुळं मी फक्त काल चेरप करा म्हटलं होतं, शुभेच्छा दिल्या होत्या. आणि आज खऱ्या अर्थाने रात्री रिझल्ट लागल्याच्या नंतर आपल्या खेळाडूंवरती आपला विश्वास होताच, जिंकून आणणार म्हणजे आणणार. पण एक अर्थी जो IIT वाला बाबा आहे त्याचं मला अजून बी कळलं नाही, त्यांचा नीट ITI झाला आहे का नाही ते बी मला माहीत नाही. पण ते म्हणायचे ना, मी देवापेक्षाही मोठा आहे. याच्यातून एकच संबोध घेण्यासारखा आहे, एकच विचार घेण्यासारखा आहे. मित्रांनो, मनात जिद्द आणि मनगटात ताकद आणि डोक्यात विचार करण्याची ताकद आणि करायचं धमक असेल तर आपण काही करू शकतो. असे बाबा लोक कुणाचाही इतिहास बदलू शकत नाही. बाबा लोकांना त्यांचं कुटुंब चालवता येत नाही, तर हे IIT वाले बाबा ते हजारो नव्हे लाखोनी असे बाबा पडून येत. मी त्यांच्यावरती टीका करत नाही, पण ते काल म्हणले पाकिस्तानच जिंकणार. मग तुमची एवढी देवावर श्रद्धा होती, देवापेक्षा तुम्ही मोठे होते, तर मग का नाही पाकिस्तान जिंकवला, का नाही पाकिस्तान जिंकला, कस काय इंडिया टीम जिंकली? हा, मला एकच सांगायचंय, अशा बंधू लोक बाबांना या cricket प्रेमी जसे बळी नाही पडले तसे तुम्ही सुद्धा बळी पडू नका. एकाला IIT वाले बाबा, एक बाबा बोलला, पण असे कॅमेऱ्याच्या मागे हजारो बाबे आहेत की ते सांगत असतात, बाळा तुझा सुखी संसार करण्याची जबाबदारी माझी, माझी नजर फिरेल तिथं सगळं काही तीर्थावर होईल. त्या बाबा लोकांच्या पासून सावध राहा एवढं सांगायची. आणि त्या IIT वाल्या बाबाला म्हणावा आता घरी जाऊन झोप, कारण न्यूझीलंड सुद्धा 2 तारखेला जी मॅच होणार आहे ना, ती न्यूझीलंड त्याला सुद्धा पत्करावं लागणार आहे हार, कारण इथं भारताकडून टीम खेळते आणि भारताचे खेळाडू म्हणजे सोपे नव्हे, त्यांना सगळे खेळातले छक्के पंजे तर माहितीच आहेत, पण वाघाचा नाद कोणी शेवटी करायचं नाही. विराट कोहली दादा ते जे खेळतायत ना त्यांना सलाम आहे. असे खेळाडू होणार सोपं नाही आणि त्यांच्या टीमला मनापासून खूप खूप हा बारका cricket प्रेमी चाहता शुभेच्छा देतो. आणि त्या IIT वाल्या बाबाला म्हणावा, आता जाऊन झोप, आता डायरेक्ट 2 तारखेला तू उठ आणि मग देवाची पूजा कर. तुम्ही किती पूजा अर्चा करा, खेळाडूंच्या ताकद असेल तर विजय होतोच. आणि शेवटी कसं आहे, याला कुठलंही गालबोट नका लावू. हा खेळ आहे, खेळ महत्त्वाचा आहे, खेळात खेळ नाही झाला पाहिजे हे ध्यानात ठेवा. दोन्ही टीमला मनापासून शुभेच्छा देतो आणि न्यूझीलंडसाठी सज्ज व्हा. न्यूझीलंडवाल्यांनो, आता तुम्हाला पण माफ करा, पण तुम्हाला हार पत्करावाच लागेल, कारण आम्ही जिथं जातो तिथं आमचा विजयच असतो. तुम्हाला सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. आणि मला फक्त या IITवाल्या बाबाचं नाव घ्यायचंच नव्हतं, तर मला प्रत्येकाला सांगायचं आहे, अशा बंधू लोकांपासून सावध राहा. आपला संसार, आपण आपली जिद्द, कारण आपले जर आत्मविश्वास ते असेल तर आपल्याला असल्या बंधू बाबांची गरज नाही. नाही काल जर cricket प्रेमींनी जर विश्वास वाढ असता, बंधू बाबा म्हणल्यात नाही जिंकू शकत तर आपण नाही जिंकू शकणार, पण त्यांनी लक्ष नाही दिलं. या बंधू बाबाकडे कोणी लक्ष देऊ नका, ध्यानात ठेवा. या असले बाबा हजारो येतील हजारो जातील, पण आपण आपलं काम करत राहा. हे महत्त्वाचा ध्यास घ्यायचा या मॅचमधून. आणि पाकिस्तानला हरवल्याबद्दल परत एकदा सर्व खेळाडूंचं मनापासून खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा देतो.